छोटी दुर्गा, लेखक Qais Jaunpuri, भावानुवाद मुक्ता बाम आणि मंजुषा आंबडेकर, आवाज Meghana Erande. भाग सहा. बलासुराचा आवाज आकाशातून ऐकू आल्यानंतर सगळेच घाबरून गेले. तू तू आपल्याला शिक्षा देणार म्हणाला का? आपण तर साधी माणसं, बलासुराला कसं अडवायचं आपण? प्रत्येक जण दुसऱ्याला विचारून आता ऐकलं ते खरं होतं ना याची खात्री करून घेत होता. जितक्या अचानक तो आवाज आला तितक्याच अचानक तो संपून गेला. बाकी सगळा परिसर पूर्ववत झाला असला तरी रस्त्यावरची लाकडाची भिंत तशीच होती. सगळेजण एक एक करून तो अडथळा दूर करू लागले. नुकताच घडलेल्या घटनेमुळे लोक परत भीतीनं कुजबुजू लागले. दुर्गा, आता तूच आम्हाला वाचवू शकतेस, सोमनाथ मेंढपाळ म्हणाला. लोक परत एकमेकांकडे पाहू लागले. दुर्गा धाडसी होती हे खरंच, पण अख्ख्या गावाला कसं काय ती वाचू शकणार होती? मग तेच म्हणत होते ना मी, दुर्गा शिवायच आपण जास्त सुरक्षित आहोत. आता मात्र गोदा आजी पुढे आली. बास झाली तुमची नाटकं. तुम्हाला सुरक्षित ठेवायला या पोरीनं कुठेतरी निघून जायचं, मग तिच्या सुरक्षित.
Sample complete. Ready to continue?